गेलो होतो आळंदीला. हे आळंदीच्या बाहेर मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. चप्पल सोडले आणि चाललो होतो दर्शन करायला. आता बघा स्वरा कसे दर्शन करते. हे कासव, बाहेर कासव आहे ना, ते कासवाचं दर्शन घेत होते. पाया पडले. माणसं जास्त होती मग तिला जरा हे झालं, परत जाऊन पाया पडली ती. त्याच्यानंतर अंश आला, अंश पाया पडला, परत गेली ती, परत पाया पडली. आता आतमध्ये गेलो आम्ही. आतमध्ये मंदिरात फोटो काढायला, समाधीचा फोटो काढायला, व्हिडिओ काढायला देत नाहीत तिथे. मग तिथलं काढलं नाही, बाहेर आलो. पिंपळाचं झाड होतं तिथे, ते खेळत होते. स्वरा पडली, खेळता खेळता पडली तरीसुद्धा परत खेळत होती ती. अंश पण होता सोबतच, स्वरा अंश दोघं खेळत होते. त्याचे पप्पा मागं मागं फिरत होते त्यांच्या, खेळताना पडतील म्हणून. मग त्याचं तेच उठत होती. उठले, पुढं गेलो थोडं. पिंपळाचं झाड हे, पिंपळाचं झाड हे मंदिर बघा. हे मेन समाधीचं मंदिर. हे तिथला परिसर आहे ते पाठीमागचा. मग काय मुखापाशी आलो, अंशने घेतलं दर्शन. मग अंश परत गेला घ्यायला दर्शन. मग त्याच्यानंतर स्वरा गेली. दर्शन बघा कशी घेते ती. मग परत थोडं पुढं आलो तर परत खेळायला लागले ते. खेळता खेळता त्यांच्याबरोबर तो लहान मुलं पण होते तिथे, ते आले, तो पडला, उठून परत लागला. मग तिने घेतलं हनुमानाचं दर्शन. मग आता बाहेर निघालो होतो आम्ही. स्वरा अंशचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यूट्यूब फॅमिली स्वरा आणि अंशला सपोर्ट करा.